श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा मित्रांनो आज तुम्ही सारामृताचा अध्याय आठ ऐकणार आहात हे काही योगायोगाने तुमच्या समोर आलं नाही हा अध्याय आज तुम्हाला मिळणं म्हणजे तुमचं परम भाग्य आहे कारण प्रत्येक भक्ताला हा अध्याय इतक्या सहज लाभत नाही श्रीपाद प्रभू ज्या व्यक्तीला आतून बोलावतात त्याच्याच समोर हा अध्याय उभा राहतो आणि सुरू करण्यापूर्वी एक छोटी सूचना ज्यांनी अध्याय एक ते सात ऐकले नाहीत त्यांनी ते नक्की आधी ऐकावेत कारण अनुभव क्रमानेच अधिक गहिरा होतो खूप भक्त विचारतात आधीचे कुठून ऐकायचे खूप सोपा आहे ताई हा व्हिडिओ चालू असताना वर दिसणाऱ्या चॅनलच्या प्रोफाईल फोटोवर क्लिक करा व्हिडिओजमध्ये गेल्यावर तुम्हाला सर्व अध्याय क्रमाने दिसतील बस एवढंच आता मन शांत करा प्रभूचं नाम जपा आणि सुरू करूया श्रीपाद श्रीवल्लभ सारामृत अध्याय आठ श्री गुरुवे नमः श्रीपादराजम शरण प्रपद्ये अध्याय आठ दत्तावताराचे वर्णन आत्मसाक्षात्कार कसा घडलो ब्रह्मजानासाठी तम करणारे खरे ब्राह्मण दुसऱ्या दिवशी तिरुमलदास आपले नित्यनैमितक अनुष्ठान झाल्यावर म्हणाले अरे शंकर भट्टा आत्मसाक्षात्कार जेव्हा होतो त्यावेळी पंधरा कळा आपापल्या भूतातमध्ये लय पावतात त्या त्या देवता मूलभूत शक्ती असलेल्या चैतन्यात लीन होतात आत्मज्ञान कर्म इत्यादी ब्रह्मस्वरूपात लय पावत असतात अशा ब्रह्मजानासाठी जो परिश्रम करीत असतो तो खन्या अर्थाने ब्राह्मण होय प्राण विश्वास आकाश वायू अग्नी जल भूमी इंद्रिये मन अन्न बल विचार मंत्र कर्म लोक लोकांतील विविध नावे ज्यांना अग्नी सोळा कळा असे म्हणतात श्रीपाद प्रभू षोडशकलांनी परिपूर्ण असे परब्रह्मावतार आहेत अन्न हेच मन होय सात्विक अन्नाच्या सेवनाने मनाचे निर्मलत्व प्राप्त होते विधात्याने प्रथम प्राणांची सृष्टी केली प्राण म्हणजे संपूर्ण विश्वात विद्यमान असलेली प्राणशक्ती होय त्या प्राणशक्ती सूक्ष्मात्मा हिरण्यगर्भ या नावाने सुद्धा संबोधिले जाते प्राणमय कोशातमध्ये मध्ये स्थित जीवधातू शक्तीला शक्तिशरीर असे म्हणतात प्राणमय चैतन्यास संतुलितरित्या प्रवाहित केल्यास मनुष्यांचे बहुतेक दुःखांचे निवारण होते मनुष्याचा स्थूल देह रोगी होण्यापूर्वी प्राणमय शरीर रोगजस्त होते त्याच्यानंतर स्थूल शरीर रोगजस्त होते सृष्टीच्या प्रारंभाचा निश्चय झाल्यावर पंचमहाभूताचा आविर्भाव झाला या पंचभूताचे आकलन करण्यासाठी पंचेंद्रियाची रचना झाली त्यांचे संधान करून व्यवस्थित काम करण्यासाठी पंचेंद्रियांची योजना झाली या दहा इंद्रियांवर मनाचा ताबा असतो आणि मन हे आहारापासून बनते म्हणून मनुष्याने आपल्या आहाराविषयी अत्यंत सावध असले पाहिजे कारण आहाराच्या सूक्ष्म भागानेच सूक्ष्म अंशानेच मनातील भावना प्रकट होतात जसे आहाराचे गुण त्याप्रमाणे आपले विचार होतात मनातील विचारांच्या धारेस क्रमबद्ध करून नियंत्रित करणे यालाच मंत्र असे म्हणतात यज्ञ यागादिकांचे विधीपूर्वक आचरण करीत त्या त्या कर्मकांडात सांगितलेले मंत्रोच्चारण विधीपूर्वक करणे यास असे कर्म असे म्हणतात विश्वनिर्मितीचा आधार कर्मच आहे नामरूप विवर्जिता जग असू शकत नाही आपल्यामधील प्रत्येक इंद्रियास एक एक देवता असतात त्या देवतेच्या प्रभावाने ती इंद्रिये कार्य करीत असतात समाधीस्थलेला योग्यास जेव्हा आत्मसाक्षात्कार होतो त्यावेळी सोळा कळा मूलतत्वात लय पावतात योग्याच्या भौतिकेंद्रियातील चैतन्य शक्ती विश्वातील चैतन्य शक्तींमधील लीन होते कर्मेंद्रिय व ज्ञानेंद्रियांनी युक्त असलेला मनुष्य कर्म न करता राहू शकत नाही अहंकार नष्ट झाल्याशिवाय मोक्षाची प्राप्ती होत नाही मनुष्याच्या अहंकारामुळे कर्माचारण घडत असते अहम म्हणजे मन आणि बुद्धी हे अज्ञानाच्या आवरणांनी आच्छादित झालेले अशुद्ध चैतन्यच होय आत्मसाक्षात्कार झालेल्या योगास जन्मांतराचे कर्मफल शेष राहत नाही अहंकार पूर्णपणे नामशेष झाल्याशिवाय आत्मसाक्षात्कार होत नाही योगेश जेव्हा आत्मसाक्षात्कार होतो तेव्हा श्रौत कर्म आणि त्याचे प्रतिफलाचे जांद्रे महत अहंकार असून मायाजाला सहित शाश्वत परमात्म्यांमध्ये लीन होऊन व्यक्तित्व रहित होतो परमात्मा व्यक्तित्वसहित शक्ती स्वरूप होऊन राहिला आहे कर्म व त्याचे फलाचा नाश पाहून योगी सिद्धावस्थेस प्राप्त करतो जरी योगी कर्मफलाचे भोग स्थूल देहाने भिगत असला तरी देहाभिमान नसल्या कारणाने तो सतत मुक्तावस्थेत स्थित असतो परमात्मा योग्यांच्या द्वारे आपल्या दिव्य लिलांचे प्रकटीकरण करीत असतो योगिक शक्तीचा अहंकार एखाद्या योग्या झाला असेल तर सर्व शक्तींचे हरण करून त्याचं गर्व हरण करण्याचे सामर्थ्य परमात्म्यात असते श्रीपाद बाप्पन नार्यारी यांनी श्रीशैल्य क्षेत्री असलेले श्री मल्लिकार्जुन आणि गोकर्ण क्षेत्री स्थित महाबलेश्वर व इतर काही ठिकाणी सौरमंडलातून शक्तिपात केला होता स्वयंभू दत्ताची उत्सवमूर्ती तसेच अर्चनमूर्तीतही शक्तिपात केला होता अग्निशी संबंधित असलेले या शक्तीस विधान करावे लागते तसे न केल्यास अर्चकासह अर्चना करविणारे सुद्धा अर्चनामूर्तीच्या प्रखर्तीत तेजाने शिक्षेस पात्र होऊन त्यांना अनिष्टफल प्राप्त होते स्वयंभू दत्तमूर्तीमध्ये झालेल्या शक्तिपाताचे रहस्य केवळ अंतर्जानी असलेले योगीच जाणू शकतात श्रीशैल्य मल्लिकार्जुन स्थानी शक्तिपात हजारो लोक उपस्थित असताना श्री बाप्पनाऱ्याच्या अध्वर्यत्वाने झाला होता सूर्यमंडळातील तेज बाहेर पडून सर्वोच्च समक्ष मल्लिकार्जुनाच्या लिंगाला लीन झाले श्रीपाद श्रीवल्लभ यांचा अवतार व हा शक्तिपात ही दोन अत्यंत गोपनीय अशी दैत्य रहस्य आहेत ती केवळ महायोग्यांना सांगण्यासारखी व त्यांनीच जाणण्यायोग्य आहेत श्रीशैल्यात झालेल्या शक्तिपात विधान करण्यात आले यात हजारोच्या संख्येने अन्नदान झाले त्या योगाने जठराग्नी शांत झाला उग्रत्वाची शक्ती शिथिल होऊन शांतितत्वात लीन झाल्यामुळे सर्व कार्य शांत व शुभप्रद झाले विठापूर येथील स्वयंभूमूर्तीवर झालेल्या शक्तिपातास प्रत्यक्ष साक्ष व दाखला दसल्याकारणाने तेथे शांतिविधान किंवा अन्नदान झाले नाही श्रीपाद कला परिपूर्ण काळ आपल्या गतीने चालला होता श्रीपादाचे वय आता दोन वर्षाचे झाले या दोन वर्षाच्या कालावधीत श्रीपादांनी आपण षोडश कलांनी परिपूर्ण असल्याचे अनेक बाललीलाद्वारे दाखवून या युगातील महाअवतार असल्याचे निदर्शनास आणले होते वयाच्या सोळाव्या वर्षी श्रीपाद प्रभूंनी पिठापूर सोडले त्यानंतर ते चौदा वर्षापर्यंत कुरवपूर व आणखी काही क्षेत्रात राहिले परंतु त्यांची शरीरयष्टी सोळा वर्षाच्या किशोराप्रमाणेच होती श्री दत्तात्रेयांचे सोडश अवतार सोळा या एक वैशिष्ट्य आहे श्री दत्तात्रेयांनी पूर्वयुगात सोळा अवतार धारण केले होते ते असे एक योगीराज दोन अश्विरद तीन दिगंबरावधूत चार कालाग्निशमन पाच योगी जनवल्लभ, सहा लीला विश्वंभर सात सिद्धराज नऊ ज्ञानसागर दहा वधूत अकरा आदिगुरु बारा संस्कारहीन शिवस्वरूप तेरा देवदेव देव, चौदा दिगंबर पंधरा दत्तावधूत सोळा श्यामकमलोचन श्री दत्तप्रभू भोग व मोक्षाचे दाते होत त्यांची आराधना करण्यासाठी केवळ त्यांच्या पादुकांची आराधना केली असता पुरे चारी वेत स्वानरूपाने त्यांच्या पादुकाजवळ साऱ्या अपवित्रतेस पवित्र करीत त्याच्या चरणकमली पडून असतात श्री दत्तात्रेयाच्या पवित्रतेची कल्पना करण्यास मानव तर काय देवता व सप्तऋषी सुद्धा असमर्थ होत युगांतरी जेव्हा अवतार झाला तेव्हा त्याचे समकालीन असलेले श्री वामदेत महर्षीचा सुद्धा जन्म झाला त्यांच्या जन्मसमयी मातेच्या गर्भातून केवळ शिर बाहेर आले व चारी दिशेचे अवलोकन करून पुन्हा गर्भात निघून गेले तेव्हा देवता व ऋषीगणांनी प्रार्थना केल्यावर वा श्री वामदेवानी पुन्हा जन्म घेतला ते जन्मतःच शुद्ध ब्रह्मज्ञानी होते त्याचप्रमाणे श्रीपादाचे जन्मसमयी सुद्धा घडले ते केवळ ज्योतिस्वरूप होते याप्रमाणे दोन वेळा जन्म घेतल्याने ते आजन्मद्विज होते ते संपूर्ण अखंड अनंत अद्वैत सच्चिदानंद या अवतारात त्यांना गुरु अशी व्यक्त नव्हती वास्तवात ते त्रिमूर्तीचे संयुक्त रूप नसून त्रैमूर्तीच्या अतीत असलेले एक विशिष्ट तत्व होते म्हणून त्या त्रैमूर्तीस अतीत असलेले परंतु तत्व असल्याचे सुचवण्यासाठी त्यांनी चतुर्थीचा अवतार घेतला मातेच्या गर्भातून बाहेर येऊन पुन्हा गर्भस्थ झाल्या असता महायोगी सिद्ध पुरुष व देवतांच्या प्रार्थनेस प्रसन्न होऊन पुन्हा जन्मल्यामुळे ते आजन्म ब्रह्मज्ञान संपन्न होते चित्रानक्षत्राचा अधिपती अंगारक किंवा मंगळ आहे तो ग्रह पाप म्हणजे नीचस्थानी असता सकल जीवराशीस अमंगळप्रद ठरतो सकल अमंगळाचे हरण करून शुभमंगलत्व प्रदान करण्यासाठी प्रभूंनी चित्रानक्षत्रामध्ये जन्म घेतला चित्रानक्षत्र असताना श्रीपाद प्रभूचे पूजन केल्यास विशेष फलपद ठरते श्रीपाद प्रभू साक्षात धर्मशास्त्री आहेत ते हरिहरात श्री अय्यप्प स्वामी असल्याचे सुचवण्यासाठी त्यांनी तुळराशीमध्ये जन्म घेतला ते जाणत नाहीत असे धर्मशास्त्रच नाही धर्मसंकटात सापडलेल्या मनुष्याने त्यांची प्रार्थना केल्यास त्यास धर्मपथ प्रदर्शनाचा लाभ होतो सूर्य हा ग्रहांचा अधिपती आहे सिंह लग्नामध्ये जन्म घेतल्यामुळे ते सकल विश्वाचे नाथ व दरबार भरण्यासाठी जन्म घेतलेले जणू काही चक्रवर्तीच आहेत असे सूचित होते श्री दत्त प्रभू पासून त्रिमूर्ती आणि त्रिमूर्तीपासून पासून तीन कोटी देवता व त्यांच्यापासून तेहतीस कोटी देवता उत्पन्न झाल्या म्हणून केवळ श्री दत्त नामस्मरणाने सकल देवता स्मरण केल्याचे फल प्राप्त होते श्री दत्तप्रभूच्या ब्रह्मसमुखास ऋषीपूजन करावे विष्णुमुखास श्री सत्यनारायण व्रत व विष्णू सहस्रनामाने पूजन करावे त्याच्या रुद्रमुखास रुद्राभिषेकाने अभिसिंचन करावे श्री दत्तप्रभूच्या ब्रह्ममुखाच्या जिव्हेवर सरस्वतीचा निवास आहे विष्णुमुखाच्या वक्षस्थळी लक्ष्मीचा वास आहे रुद्रमुखाच्या वामभागी गौरीचा वास आहे सृष्टीतील सकल स्त्री शक्ती श्रीपादाच्या वामभागी व वा पुरुष देवताशक्ती दक्षिण भागी विराजमान आहेत तिरुपतीमधील सप्तगिरीवर अवतरलेले श्री वैकटेश्वर स्वामी हे साक्षात श्री दत्तप्रभूच आहेत वैकार हे अमृतबीज व कठ्ठ हे ऐश्वर बीज, बीज होय म्हणून श्री वैकटेश्वर हे अमृत व ऐश्वर्याचे प्रदाते आहेत देऊ म्हणजे पाप व कठ्ठ म्हणजे खंडन करणारा किंवा हरण करणारा असा अर्थ आहे श्री वैकटेश्वर आणि श्रीपाद श्रीवल्लभ खरे पाहता एकच असून अभिन्न आहेत तेव्हा मी म्हणालो हे तिरुमलदास पूर्वी वर्णाश्रम धर्म काटेकोरपणे पालन करावा असे विद्वज्जनाचे म्हणणे होते परंतु श्रीपादप्रभूंचे मत याच्या विरुद्ध होते असे मला वाटते तर माझ्या या शंकेचे समाधान करावे अशी विनंती यावर तिरुमलदास म्हणाले अरे ब्राह्मणांनी ब्रह्मज्ञानाच्या अन्वेषणाल प्राप्तीसाठी जीवन घालविले तरच तो सब्राह्मण म्हणवला जातो विहित धर्म कर्माचा त्याग करून दुराचारी झाल्यास तो दुष्ट ब्राह्मण होईल त्याचे दुराचार वाढून तो गोहत्या व गोमांस भक्षण करण्यास प्रवृत्त झाल्यास त्याच्यातील लोप त्याचे संपूर्णपणे क्षीण होते त्याच्या शरीरातील जीवनकणांमध्ये बदल घडून तो चांडाळत्वास प्राप्त होतो तेव्हा तो ब्राह्मण होऊ शकत नाही क्षत्रियाने क्षात्र त्याग करून शांतिरसप्रधान असलेले कृषी गोसेवा वाणिज्य अशा धर्माचे पालन करून स्वकर्म सोडल्यास त्याच्यातील क्षात्रतेज टिकून राहत नाही त्याच्या मनबुद्धी व शरीरात अनेक बदल घडून येतात आणि तो वैशत्वास पावतो ब्राह्मणाने क्षत्रधर्माचे अवलंबन केले असता परशुरामासारखा होती पूर्वी द्रोणाचार्य आणि कृपाचार्य जन्मतः ब्राह्मण असले तरी त्यांनी धर्माचे पालन केले नव्हते का कुसुम श्रेष्ठी वैश्य असला तरी त्याने क्षात्रवृत्तीचे अवलंबन केले नव्हते का जन्मतः शूद्र असून श्रीपाद प्रभूंच्या कृपेने मला ब्रह्मज्ञान प्राप्त झाले नाही का निरंतर प्रयत्नाने म्हणजे तपाचरणाने वैश्य क्षत्रिय किंवा ब्राह्मण होऊ शकतो केवळ एका विशिष्ट वर्णात जन्म झाला म्हणजे तो यस धर्म शिक्षा आचरित आहे किंवा नाही असे नसून आपापल्या शुभकर्माच्या फलावर आपला वर्ण अवलंबून आहे जन्मतः शूद्र असलेला मला पुढचा जन्म ब्राह्मणाचा मिळू शकेल तसेच जन्मतः ब्राह्मण असलेल्यास पुढचा जन्म शूद्राचा सुद्धा मिळू शकतो सामाजिक कारणासाठी वर्णव्यवस्था करण्यात आली परमात्म्याचे मुख ब्राह्मणत्व बाहू क्षत्रियत्व उरू वैश्यत्व व पादक क्षुद्रत्वाचे सूचक आहेत असा श्रीपादांनी एक पर्याय सांगितला तू माझ्या आतिथ्याचा स्वीकार केलास माझ्या घरचे भोजन हे ब्राह्मणाच्या घरचेच भोजन होय कर्मरहस्य निरंतर श्रीपादांचे नामस्मरण व ध्यान केल्याने येथील परिसरातील वातावरण शुभप्रद आणि पवित्र अशा स्पंदनाने भरले आहे जन्मतः नरसावधानी ब्राह्मण असले तरी त्यांच्या घरात भौतिक मानसिक आणि आध्यात्मिक स्पंदने विषमूरित असल्याकारणाने तेथील वायुमंडळ कलुषित झाले होते या कारणाने श्रीपाद प्रभूंनी त्यांचा आतिथ्याचा स्वीकार केला नाही यातील हे रहस्य आहे बरे का जीवतन परिणाम क्रमाने किंवा विपरिणाम क्रमाने कर्मसूत्रानुसार जन्म घेण्यास वर्ण आवश्यक आहे नाही का यासाठी वर्णाश्रमाची योजना झाली जॉन हा जर्मनी देशाचा रहिवासी असून सुद्धा त्याला ब्रह्मज्ञानाची अत्यंत जिज्ञासा लागली होती परिणामक्रमाच्या शेवती अवस्थेत त्याला कुरवपुरी श्रीपाद प्रभूंचे दर्शन झाले व अमोघ अशा अनुग्रहाची प्राप्ती झाली नरसावधानी पिठिकापूर मध्ये असून सुद्धा श्रीपाद श्री दत्तात्रेयांचे अवतार आहेत हे जाणण्यास त्यांना कित्येक वर्षे लागली हे जाणल्यानंतर सुद्धा साधनाक्रमाशिवाय श्री दत्तांच्या अनुग्रहास प्राप्त होणे अशक्य होय यावर मी म्हणालो स्वामी आपले म्हणणे असे आहे की प्रत्येक जीवकणामध्ये बदल घडत असतो तर प्रत्येक जातीस एक आत्मा आहे काय पार्वती देवी ही हिमपर्वताची कन्या असे म्हणतात असे म्हणण्याचे कारण काय यावर तिरुमलदास म्हणाले प्रत्येक जातीस एक आत्मा असती ती शक्तीच्या रूपात असती ती शक्तीदिज्ञा आत्मा असल्यास श्री दत्तप्रभूंच्या मधून बाहेर आलेली आहे सदैव या शक्तीचा संबंध परमात्म्याशी असल्याकारणाने ती महाशक्ती होय जात या शब्दाचा अर्थ तू जो समजतोस तसा नाही जीवत व्यक्तीमध्ये असे चैतन्यवंत असे जीवकण असतात असा आहे त्याचप्रमाणे सामूहिक सांधिक व्यक्तित्वामध्ये असलेल्या प्रत्येक व्यक्तीचे शक्ती सामर्थ्य गुणगण अंतर्लीन होऊन असतात तसेच प्रत्येक गावास प्रत्येक शहरास प्रत्येक राष्ट्रास एक आत्मा असतो आपण राहतो त्या भूमीतसुद्धा आत्मा आहे भूमीची जी अधिष्ठान देवता तीच आपण भूमाता असे म्हणतो तिच्यातील आत्म्याचे परमात्म्याचे अंश असल्याकारणाने ती मानसिक संबंध असलेली महाशक्ती आहे तसेच हिमपर्वताच्या ठाई अधिष्ठित असलेल्या देवता शक्तीस हिमवंत असे संबोधित करती त्या हिमवंताची पुत्री हेमवती होय सर्वसाक्षी सूर्यभगवानांचे पुत्र यमधर्म असे मानल्यास जीवराशीच्या शुभाशुभ कर्मानुसार न्याय करून पाप्यांना शिक्षा करणारी देवता शक्ती आहे असा अर्थ होतो जगातील सारे प्राणी मात्र आपापले कार्य करण्यासाठी सूर्यापासून ऊर्जा प्राप्त करतात आकाशात विराजमान असलेले सूर्यबिंब वेगळे व त्याच्यात अधिष्ठित असलेले देवता स्वरूप देवता आत्मा वेगळे श्रीपाद वल्लभ वयाच्या तिसाव्या वर्षी गुप्त होतील असे मी तुला सांगितले होते त्यानंतर कोटी ब्रह्मांडात असलेल्या अणुरेणूमध्ये विलीन होतील ते सत्यर्थी आम्ही आहेत ना पुन्हा विलीन होणे म्हणजे काय असा प्रश्न तू विचारू शकतोस ते सर्वत्र आम्ही असले तरी त्यांच्या शक्तीच्या प्रभावापासून थोड्या अंतरावर कोट्यावधी ब्रह्मांडे आहेत त्या ब्रह्मांडातील परिभ्रमणांचे व्यवस्थीकरण करण्याच्या उद्देशाने त्यांच्या शक्तीप्रभावाने ते आपल्या ब्रह्मांडास आपल्याजवळ आकर्षित करतात संपूर्ण सृष्टीत परिणाम दशेत एखादी विपत्कारी स्थिती उत्पन्न झाली असता श्री दत्तात्रेयांचा अवतार होते चुंबक लोहाचे आकर्षण करते परंतु लोहावर मालिन्य असल्यास चुंबकाचे आकर्षण करण्याची शक्ती अत्यंत बलहीन होते मलिनत्वास नाहीसे करून सृष्टी ती प्रत्येक अणूचे आकर्षण करून, करून विश्वपरिणामास नूतन दिशा देण्याचा संकल्प जेव्हा होतो त्यावेळेस मात्र असे अवतार होतात पंचकन्यांचे विवरण तेव्हा मी म्हणालो स्वामी अहिल्या द्रौपदी सीता तारा मंदोदरस तथा पंचकन्यां पठेन्न नित्यम महापातक नाशनम असे म्हणतात हा विषय मला रीतीने समजत नाही म्हणून याचे विवरण करावे ही प्रार्थना तिरुमलदास यावर म्हणाले अहिल्यावर इंद्र मोहित झाला होता व तिला प्राप्त करण्यासाठी त्याने मायेचा उपयोग केला कुक्कुट रूप धारण करून त्याने बांग दिली पहाट झाली असे समजून गौतम ऋषी अनुष्ठानास बाहेर गेले पतिप्रथा असल्याकारणाने इंद्र अहिल्ये स्पर्श करू शकत नव्हता इंद्र देवता देवशक्ती संपन्न असल्या कारणाने त्याने अहिल्या नावाची अहिल्या उत्पन्न करून त्या मायेच्या अहिल्याशी समागम केला माया अहिल्या व इंद्र समागमी असता गौतमाने पाहिले व क्रोधित होऊन त्या दोघांस शाप दिला अहिल्या म्हणाली हे मुनिवर आपण हे काय केले अध्यात्मात अहिल्या गौतमापेक्षा उच्च स्तरावर होती अहिल्याच्या शापामुळे गौतम ऋषी बारा वर्षापर्यंत अमिष्ट होऊन तदनंतर शिवार्चना करून स्वस्थ झाले अहिल्याची मनशक्ती जड झाल्याने तिचे शरीर पण जडत्व पाहून शिळा झाली श्रीरामाच्या चरणधुळीने धुळीने अहिल्याचे झाले म्हणून अहिल्या परम पवित्र आहे असे जाण शापग्रस्त झालेला इंद पंचपांडव म्हणून जन्मास आला पाच रूप पाच मन असले तरी त्यास आधारभूत असलेला आत्मा एकच हा एक विचित्र असा विषय आहे शचीदेवीचा आविर्भाव यज्ञकुंडात द्रौपदीच्या रूपाने झाला ती अयोनिजा आहे खऱ्या सीतेस अग्निदेवाने आपल्या गर्भात लपवले व मायेच्या मायेची सीता गुप्त झाली व खरी सीता बाहेर आली म्हणून सीता महापतिभ्रता आहे असे जाण भूचक्रात बारा राशीमध्ये सत्तावीस नक्षत्रे आहेत ह्या सत्तावीस नक्षत्रांची जी अधिष्ठात्र देवता आहे तिचा जन्म तारादेवी म्हणून झाला ती भर यौवनात असताना गुरुग्रहाचे अधिष्ठान देवता असलेले बृहस्पती मोहित झाले व तिच्याशी विवाह केला वृद्धपती यवनवतीस तृप्त करू शकत नाही हा विषय धर्मविरुद्ध आहे म्हणून विवाहसमयी केलेल्या शपथेचे उल्लंघन झाल्यास क्षती नाही तारादेवीच्या मनात बृहस्पतीविषयी कधीच पती असल्याचे भाव उत्पन्न झाले नाहीत तारादेवीच्या मनात पतीचे भाव उत्पन्न करण्याची जबाबदारी बृहस्पतींची होती तसे न करता सकल धमांचे आचरण केले तारादेवीच्या शरीरातील जीवाणूंचे तिच्या मनप्रवृत्तीप्रमाणे बदल घडले तिच्या मनात चंद्राचे रूप स्थिर झाले असून तिचे हृदय चंद्राधीन झाले होते ह्याप्रमाणे बदल पडलेली तारादेवी व पूर्वी बृहस्पतीस विवाह केलेली तारादेवी भिन्न होत म्हणून तारा चंद्र यांचे मिलन हे धर्मविरुद्ध नाही सृष्टीनियमाप्रमाणे सत्तावीस नक्षत्रातून भ्रमण करणे हा चंदाचा धर्म होय गुरु या ग्रहाचा नव्हे जर गुरुग्रहाने असे केल्यास धर्मविरुद्ध होईल कुठल्याही धर्मविरुद्ध कार्याची अधोगती होते म्हणून सत्तावीस नक्षत्रांची अधिष्ठान देवता तारादेवी चंद्रमंडळाचे अधिष्ठान देवता असलेल्या चंद्रास पाहुणे हाच धर्म होय बाबा रे ह्या धर्मसूक्ष्मास अनुसरून तारादेवी महापतिव्रता होय भीष्माचार्य शरशय्येवर असता युधिष्ठिरांस हितोपदेश केला भूष्म म्हणाले कुकर्म घडत असता शक्यतो त्याचा विरोध केला पाहिजे किंवा अधर्म घडत असलेल्या त्या स्थलाचा त्याग केला पाहिजे ह्यावर द्रौपदी खुदकन हसली त्यावर भीष्म म्हणाले ज्यावेळी द्रौपदीचा मानभंग झाला तेव्हा माझे वागणे अनुचित होते कारण त्यावेळी मी दुर्योधनाच्या आश्रयात होतो त्याच्या अन्नसेवनाने माझे रक्त कलुषित झाले होते व बुद्धी भ्रष्ट झाली होती आता ते कलुषित रक्त माझ्यात नसून बुद्धी कल्मशरहित झाली असून ज्ञानोदय झाला आहे जीव परिणाम दशेत अनेक जन्म घेत असतो थो, थोड्या जन्मात स्त्री तर थोड्या जन्मात पुरुष होतो मानव जन्माव्यतिरिक्त पशुपक्षादींचा सुद्धा जन्म घेतो जन्मांतरी मंदोदरीचा पुरुष जन्म होता त्या जन्मामध्ये तिला एक चंचल स्वभावाची एक दुष्ट स्वभावाची व एक मृदू स्वभावाची अशा तीन पत्नी होत्या इहजन्मी चंचल स्वभावाची पत्नी वानर होऊन वाली झाला दुष्ट स्वभावाची पत्नी राक्षस होऊन रावण झाला व मृदु स्वभावाच्या पत्नीचा विभीषण म्हणून जन्म झाला कल्पांतरी हे मंदोदरीचे पुरुष जन्म असता ते तिथे पत्नी होते तर ती ह्या जन्मी चंचल वृत्ती असलेला वाली ह्याची पत्नी झाली व त्यापासून अंगदाचा जन्म झाला तदनंतर दुष्ट प्रवृत्ती असलेल्या रावणाची भार्या झाली रावण संहारानंतर मृदुस्वभाव असलेल्या विभीषणाची पटराणी झाली तर वालीची पत्नी असताना रावणाची पत्नी असताना व विभीषणाची पत्नी असताना तिच्यातले जीवाणू भिन्न होते म्हणून मंदोदरी सुद्धा महापतिव्रता होय तेव्हा मी म्हणालो स्वामी स्त्रीस एकच पती किंवा पुरुष एकपत्नीव्रत व्रत असला पाहिजे असे म्हणतात तर बहुभार्या किंवा बहुभर्तृत्व निंदनीय आहे ना कर्मचक्र परिणाम तिरुमलदास म्हणाले तुझे म्हणणे खरे आहे एखाद्या पुरुषाने विनाकारण पत्नी दिला तर सप्तजन्मापर्यंत वाल होतो असे सांगितले आहे एखादा पुरुष चार पाच स्त्रियांशी विवाह केल्याने पुढील हा पुरुष स्त्री जन्म घेतो व त्या चार पाच न झाल्याने पुरुष जन्म घेऊन त्या स्त्रीचा उपभोग घेतात एका जन्मी असे झाल्यास व्यभिचार दोष घडतो जर तिविध जन्म घेऊन प्रत्येक जन्मी एकाशी विवाह केल्याने दोष नाही हा कालचक्राचा प्रभाव आहे असल्या कित्येक आश्चर्यकारक घटना ह्या महापलकात घडत असतात स्त्री जन्म घेतल्यास त्या जन्मासंबंधित धर्माचे आचरण केले पाहिजे पुरुष जन्म घेतल्यास त्या जन्मासंबंधित धर्माचे आचरण केले पाहिजे पती पत्नीत कलह उत्पन्न करणाऱ्या व्यक्तीचा पुढचा जन्म स्त्री अथवा पुरुष न होता नपुसक होतात व संसार सुखास वंचित होऊन दुःखी होतात मांसाहार निषिद्ध आहे समजा एखादी एक व्यक्ती एका शेळीचा वध करून चार चौघाबरोबर मांसाहार चरते त्या शेळीस प्राणोत्क्रमण समयी अत्यंत पीडा होते तिचे पीडित स्पंदने वायुमंडलात वावरत असतात बाबारे वायुमंडलात पीडामय व वा आनंदमय स्पंदने असतात सत्कर्मामुळे आनंद आनंदमय स्पंदने व दुष्कर्मामुळे पीडामय स्पंदने उत्पन्न होतात शेळीने मारून खाल्लेल्या चार चौघा मानवांचा सूड घ्यावा अशा इच्छेने प्राणत्याग झालेल्या कारणाने मानव जन्म घेते व मांसभक्षण केलेल्या मानवांचा शेळीचा जन्म होतो म्हणून मानवांनी क्षमा गुणाचे अवलंबन केले पाहिजे सात्विक व्यक्ती शेळीस पाहिल्यावरही त्याचे मांस भक्षण करू इच्छित नाही जरी ती शेळी पूर्वजन्मी मारलेल्या मनुष्यास क्षमा करील तर त्या शेळीस प्राणदान केल्याचे पुण्य लाभून तिचे कर्मचक्र थांबते पिठिकापुरीच्या रहिवाशांचे सामूहिक पुण्य व सामूहिक पाप एकाच वेळेस फलित झाल्याने श्रीपाद श्रीवल्लभाच्या जन्मास कारणीभूत झाले पुण्यवान लोकांनी श्रीपादांस श्री दत्तप्रभू असल्याचे जाणले व अधिक पुण्यफर प्राप्त करते झाले तर पापीजन श्रीपाद श्री दत्त असल्याचे नाकारून अधिक पापाचे भागीदार होते झाले श्री दत्ताची आराधना करीत असून श्रीपादांची निंदा करणाण्यास रौरवादी नरकाची प्राप्ती होते विषय न समजल्यास मौन धारण करणे उचित होय पण त्या दिव्य अध्य अशा मंगल स्वरूपावर निंदापवाद लादणे योग्य नव्हे त्यांच्या मुखांस मंगलार्थी करीत पायांवर खेळे ठोकणारे असे लोक सुखव्याधींनी ग्रस्त होतील एवढेच नव्हे श्री दत्तात्रेयनी आपल्या अनुग्रहाने एका विचित्र अशा योगशक्तीचा समावेश केला पुण्यवान जनांस केवळ नामस्मरणाने अप्रयत्नाने सर्व मनोरथ पूर्ण होत तर पापीजन श्रीपादांची निंदा केल्याने त्यांच्यावर नाना प्रकारचे विघ्न व अनिष्ठ कोसळत श्रीपादांचे अग्निस्वरूप आहे त्याने धारण केलेले अग्निवस्त्र होय ते पवित्र योगाग्निस्वरूप असून त्यांच्या पादुकांचा महिमावर्णन करण्यास युगेही कमी पडतील वेद उपनिषद सुद्धा त्यांच्या पादुकांचे वर्णन करण्यास असमर्थ आहेत किती युग झाले किती कल्प लोटले केवढे वेळा सृष्टी स्थिती लय क्रमपूर्ण झाले पण श्रीदत्त ते श्रीदत्तच ते अद्वितीय असून साक्षात श्रीपाद श्रीवल्लभ आहेत सृष्टीतील प्रत्येक अणु या परमसत्याचे साक्षीदार आहेत स्वयंभू दत्ताची पुनःप्रतिष्ठा प्रतिष्ठा पुरास एका अवधूताचे आगमन झाले ते उन्मत्त अवस्थेत असलेले सिद्धपुरुष होते त्यांचे वागणे अतिविचित्र होते कोणास आशीर्वाद द्यायचे असले तर शिवीगाळी करीत असत असा त्यांचा विचित्र स्वभाव होता कोणाची स्तुती केली तर त्या व्यक्तीचे पुण्य क्षीण होत असे पूर्वासियांनी त्या सिद्धा स्वयंभू दत्त कोठे आहेत असे विचारले तेव्हा ते सिद्ध पुरुष म्हणाले की श्री दत्त सकल पुण्यक्षेत्रात स्नान करून सध्या एका नदीत आहेत भक्तांनी खूप शोधायचा प्रयत्न केल्यावर एका नदीत स्वयंभू श्री दत्ताची मूर्ती सापडली एका मुहूर्तीवर त्या मूर्तीची पुनःप्रतिष्ठा सर्व मंगलपदशा सुमती महाराणी व ब्रह्मतेज असलेले श्री अप्पलराज शर्मा यांनी केली त्या महोत्सवाचे अध्वर्य श्री बाप्पनार्य होते विद्यारण्यांचे प्राकट्य मंदिरात मूर्तीची पुनःप्रतिष्ठा झालेल्या दिवशी श्री बाप्पन्नार्याने त्या सिद्ध पुरुषास आपल्या परिमिक्षेस येण्याची विनंती केली आजोबांच्या घरी त्या सिद्धास श्रीपादांचे दर्शन झाले केवळ दोन वर्षाच्या त्या बालकास पाहिल्यावर त्या सिद्धाच्या मनात पुत्रवात्सल्य उत्पन्न झाले श्रीपाद मातुलश्री वेंकटप्पाच्या व्यंकटप्पाच्या खांद्यावर बसून त्यांच्या शिखेशी चेष्टा करीत सिद्धांकडे दृष्टी करून हसले ते हास्य पाहून सिद्धा समाधी लागली समाधीतून व्युत्थन झाल्यावर श्रीपाद म्हणाले माधवा तुझ्या इच्छेप्रमाणे हिंदू समाजाची स्थापना माहिती सोळा वर्षाचे झाल्या असता बुक्कराय करील तू हरिहर बुक्करा यांच्या पाठीशी सदैव असले पाहिजे विद्यारण्य महर्षी या नावाने तुझी ख्याती होईल तुझ्या सहोदर सायणाचार्याच्या यशात येणाऱ्या शल्याच्याच नोविद दीक्षिताचा जन्म होणार आहे तो गोविंद दीक्षित कोणी नसून तूच असशील राजर्षी होऊन तंजावूर संस्थानात महामंत्रीचा पदभार सांभाळून कृतकृत्य होशील असे ऐकल्यावर आनंदाने सिद्धाच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत लागल्या त्याने श्रीपादांना आपल्या जवळ घेतले इतक्यात श्रीपादांनी त्या सिद्धांच्या चरणांचे वंदन केले सिद्धाने आश्चर्य व्यक्त करतात श्रीपाद म्हणाले तू विद्यारण्य या नावाने शृंगेरी पीठाधिपती होशील तुझ्या शिष्य परंपरेत तिसरा शिष्यकृष्ण सरस्वती म्हणून तूच असशील तुझ्या मनात माझ्याविषयी पुत्रभाव उत्पन्न झाल्या कारणाने माझ्या पुढील निरुसिंभ सरस्वती या नावाने होणाऱ्या अवतारात काशी क्षेत्री कृष्ण सरस्वती होऊन तुम्हाला संन्यास दीक्षा देशील तू संन्यास धर्माचा उद्धार करशील यास काशी विश्वेश्वर व माता अन्नपूर्ण अशा साक्षी असतील वशिष्ठ शक्ती पराशर व्याशीय प्रवरान्वेत पाराशर गौत्रोद्भव ऋग्वेद अंतर्गत वाजपेय याजी माधवाचार्य हे विद्यारण्य महर्षी नावाने ख्यात होतील भावारे उद्या तुला आणखी दरित्र सांगीन असे म्हणून तिरुमलदासांनी त्या दिवशीचे निरूपण तेथेच थांबविले श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो आजचा अध्याय इथे संपतो पण प्रभूंची कृपा इथे थांबत नाही ज्यांनी हा अध्याय पूर्ण ऐकला आहे त्यांच्या आयुष्यात आता शांततेची प्रकाशाची आणि संरक्षणाची एक नवीन लाट येणार आहे लक्षात ठेवा श्रीपाद प्रभू एखाद्याला रिकाम्या हाताने परत पाठवत नाहीत आणि तुम्ही आज जे ऐकलं ते तुम्हाला त्यांच्या अधिक जवळ घेऊन गेलं आहे आता तुम्हाला पुढच्या अध्यायात अजून मोठं गूढ उलगडणार आहे प्रभूंची लीला जशी जशी पुढे सरकते तशी भक्ताच्या जीवनात चमत्कार आकार घेतात म्हणून अध्याय नऊ नक्की ऐका तुमच्यासाठी प्रभू काय उघड करणार आहेत हे ऐकताना स्वतःच आश्चर्यचकित व्हाल आणि ताई शेवटी तुमचं मानाचं वाक्य सर्वांनी लाईक करा शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून घंटा नक्की दाबा जेणेकरून श्रीपाद प्रभूंचा प्रत्येक अध्याय तुमच्या घरी सर्वात आधी पोहोचेल दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ, दिगंबरा